पण आता संधी आली आहे मला माझ्या अंतरंगात डोकावण्याची.
स्वागत करूया हास्य सम्राट पंढरीनाथ कांबळे यांचं.
अंशुमन, अरे तुम्हाला अंशुमन कसा वाटला?
तू आराम करायचा आहे आज.
काय मी ब्रश पण नाही करायचं.
नाही ना प्यारे दादा, मला नाही समजत ना. बाकी काय असेल ना मी तू किती बोलेल, पण दादा मला नाही ना समजत.
यंदा बिग बॉसनी एका प्रेक्षकाला या घरात एंट्री दिलेली आहे. ते लपून छपून तुमचा खेळ पाहतायत, पण स्वतः काहीच करत नाही. ते प्रेक्षक आहेत पंढरीनाथ कांबळे.
तुम्ही मला हे तिघांपेक्षा थोडं वाट वीक वाटतं.
थोडं त्यांनाही ग्रोथ करणं फार गरजेचं आहे.
चर्चा आणि अ, त्या वस्तूंचा जर विचार केला तर मी
पॅडी दादा.
पॅडी दादा.
पंढरीनाथाला मी नॉमिनेट करते.
स्वतःवर विश्वास ठेव. स्वतःचा आधार सगळ्यात जास्त घे.
पॅडी भाऊ, तुमचं मला विशेष कौतुक करायचं आहे. पहिल्या दोन आठवड्यातला तुमचा खेळ पाहून मला असं वाटायचं तुम्ही पिकनिक स्पॉटवर उठणारच नाही, पण पहिल्यांदा तुम्ही उठलात आणि थेट मैदानातच उतरलात.
कुठं खेळताय ना म्हणजे हे तर बघते महाराष्ट्राला ना, महाराष्ट्र बघतोय तर.
तुम्ही निक्कीचं साम्राज्य हलवलं. हा आठवडा जर कुणी गाजवला असेल तर पॅडी भाऊ, तर तुम्ही गाजवला.
अरे बापरे. Thank you. वा वा.
कमाल कमाल.